सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संचालक यांनी शहात्तरवा प्रजासत्ताक दिन युनायटेड अरब अमिरातमध्ये इंडियन एम्बेसी सोबत साजरा केला. स्लो लिव्हिंग या जीवनशैलीवर व्याख्यान दिलं. भारतीय दूतावास आणि अनिवासी भारतीय समुदाय जगभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतात. त्याच उत्साहाचे प्रतिबिंब युनायटेड अरब एमिरेट्समधील इंडियन असोसिएशन अजमानने आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात दिसून आले. यंदाच्या कार्यक्रमाची प्रमुख संकल्पना स्वर्णिम भारत, विरासत आणि विकास अशी होती. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंडियन कौन्सुलेटचे पासपोर्ट काउन्सिलर माननीय सुनील कुमार होते. त्यांनी भारतीयांच्या सांस्कृतिक वारशाचे महत्त्व अधोरेखित करत प्रगतीच्या दिशेनं भारतीयांनी केलेल्या प्रयत्नांना उजाळा दिला आणि भारतीयांना योगदान देण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी इंडियन असोसिएशन अजमानचे अध्यक्ष अब्दुल सलाह आणि सचिव रूप सिद्धू यांची प्रमुख उपस्थिती होती. इंडियन असोसिएशन अजमान ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या विविध भागातील भारतीयांचा एकत्रित प्रवास आहे. विविध सण आणि उत्सव उत्साहाने साजरे करत एकतेच्या भावनेनं ही असोसिएशन उभी राहिली आहे. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलेलं हृदयविकारतज्ज्ञ आणि स्लो लिव्हिंगचे प्रणेते डॉक्टर रविकांत पाटील यांचे प्रेरणादायी व्याख्यान होते. डॉक्टर प्रा पाटील यांनी त्यांच्या पंचवीस वर्षांच्या वैद्यकीय अनुभवातून स्लो लिव्हिंग ही जीवनशैली विकासशैली विकसित केली. स्लो लिव्हिंग या जीवनशैलीच्या विषयावर त्यांनी सखोल चर्चा केली. डॉक्टर पाटील यांनी सांगितले की आजच्या युगात प्रत्येकजण यशस्वी होण्यासाठी झटत असताना आपण आरोग्याकडे आणि मानसिक स्थैर्याकडे दुर्लक्ष करत आहोत. सततची घाई आणि स्पर्धेच्या जीवनशैलीत आपला आपण आपला वर्तमान गमावत आहोत. स्लो लिव्हिंग म्हणजेच जीवनाचा वेग जाणून बुजून कमी करणे, प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे आणि वर्तमानात राहून आनंदी जगणे याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.